बघा, आपण सगळेजण खूप ऐकतो की संकल्प करावा, संकल्प केल्यावर फळ मिळतं असं आपण ऐकलेलं आहे. पण संकल्प का करावा, त्याच्यामागे कारण काय आहे, त्याचबरोबर संकल्पाचं महत्त्व काय आहे, आपला संकल्प करण्याचा उद्देश, त्याचबरोबर संकल्प सिद्ध कसा करावा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर संकल्प करणे म्हणजे काय, तर संकल्प हा एक महत्त्वाचा भाग आहे. संकल्प म्हणजे एखाद्या कार्यासाठी मनोमन ठरवणे. संकल्प घेतल्यामुळे आपल्या मनात त्या कार्याबद्दल एक दृढता निर्माण होते. आपण त्या कार्यासाठी कठोर परिश्रम करण्यास तयार होतो. कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. संकल्प घेतल्यामुळे आपण त्या पूजे किंवा त्या सेवेला अधिक महत्त्व देतो, महत्त्व देऊन समजून घेतो आणि त्यात परिपूर्णपणे आपण पूर्णपणे सहभागी होतो. म्हणजे आपलं मन त्यामध्ये एकनिश्चित होऊन लागतं. त्याचबरोबर शास्त्र काय सांगतं की कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे फळ प्राप्त होत नाही. संकल्प न घेतलेल्या पूजेचे संपूर्ण फळ इंद्रदेवाला प्राप्त होते. त्यामुळे दररोज पूजेच्या पहिले संकल्प करावा आणि नंतरच पूजा करावी. बघा, कुठलीही पूजा मांडणी करत असू, कुठलीही इच्छा प्राप्तीत फळ मिळण्यासाठी आपण एखादी पूजा मांडत असू तर तेव्हा तुम्हाला संकल्प आवर्जून करायचा आहे. संकल्प सोडला तर काय होतं, तर सेवेदरम्यान तुम्हाला मासिक धर्म आला, सूतक आलं किंवा तुम्हाला अचानक गावाला जावं लागलं तर तेवढे दिवस स्किप करून नंतर पुढे ती सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकता. आता असं नाही की तुम्हाला परत सुरुवातीपासून ती सेवा करायची आहे. तुम्ही संकल्प केलेला आहे ना, जेवढे तुमचे पारायण झालेले असतील तेवढे पारायण तुम्ही केलेले आहेत. त्यानंतर जेवढे अडचणीचे दिवस आहेत तेवढे सोडून तुम्हाला पुढे ते पारायण सुरू ठेवायचं असतं. हा एक संकल्प सोडण्यामागे एक उद्देश असतो. संकल्प कधी सोडायचा असतो, जेव्हा आपण पूजेला सुरुवात, पूजा मांडणी झाल्यानंतर जेव्हा आपण पूजा करायला सुरुवात करणार असतो तर सुरुवातीच्या आधीच आपल्याला संकल्प करायचा असतो. संकल्प करणे आणि संकल्प सोडणे हा एकच आहे. बघा, संकल्प म्हणजे आता तुमचे सगळे पारायण झाले आणि ते सगळे पारायण झाल्यानंतर शेवटच्या दिवशी तुम्हाला संकल्प विंकल्प सोडायचा नसतो. आपण तो पहिल्याच दिवशी करून तेव्हाच तो तामणामध्ये सोडत असतो, एवढं लक्षात घ्या.
नाहीत मग काही जणांचं असं होतं की आपण आज संकल्प केला, मग आपले 11 पारायण जेवढे तुम्ही ठरवले तेवढे झाले, मग आता ते झाल्यानंतर आपण सोडायचं आहे, असं नाही. संकल्प करणे आणि संकल्प सोडणे ही एकच भावना आहे. बघा, आता संकल्प तर सोडणार आहोत, पण संकल्प सोडण्याच्या आधीही काय करायचं असतं तुम्हाला? आचमन करायचं असतं. आचमन कसं करायचं असतं? डाव्या हाताने उजव्या हातावर पळीभर पाणी घ्यायचं असते. पहिल्यांदा पाणी घ्यायचं, ओम केशवाय नमा ते प्यायचं. दुसऱ्यांदा घ्यायचं, ओम नारायणाय नमा ते प्यायचं. तिसऱ्यांदा घ्यायचं, ओम माधवाय नमा ते सुद्धा प्यायचं. आणि चौथ्यांदा ओम गोविंदाय नमा हातावर घेतलेलं पाणी तामणात सोडायचं. हे आधी आचमन करायचं, हात जोडायचे, देवाला प्रार्थना करायची आणि नंतर मग तुम्हाला संकल्प सोडायचा असतो. तर आपल्याला गणपती बघा, हातामध्ये पाणी घ्यायचं असतं, अक्षत हळदी कुंकू अक्षत फूल हे सगळं आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं असतं. त्याचबरोबर 2 पळी पाणी घ्यायचं असतं. हे पंचमहाभूतांपैकी आहे. बघा, आपल्या हातातील पाणी घ्यायचं, कारण पाणी हे पंचमहाभूतांपैकी एक आहे. गणपती हा पाण्याचा अधिपती आहे, त्यामुळे पाणी घेऊनच संकल्प करायचा आहे. आता या पाण्यामध्ये मी तुम्हाला आधीच सांगितलं, हळदी कुंकू अक्षत फूल तुम्हाला घ्यायचं असते, म्हणजे आपला तो संकल्प घेण्याचे जे साहित्य आहे ते पूर्ण होतं. आता संकल्प करताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या? तर सगळ्यात आधी जेव्हा आपण हातावरती पाणी, अक्षत, फुलं, हळदी कुंकू घेतो तेव्हा आपल्याला आपलं पूर्ण नाव घ्यायचं असतं. आपलं नाव घेतल्यानंतर आपल्याला गोत्र म्हणायचं असतं. गोत्र माहीत नसेल तर कश्यप. हे सगळं म्हटल्यानंतर बघा, आपण ज्या महिन्यामध्ये करत आहोत, तारीख, ते सगळं सांगायचं. आणि महत्त्व म्हणजे आता आपली इच्छा बघा, आता कसं मार्गशीर्ष महिना आहे तर मी तुम्हाला देवीचंच सांगते. समजा काय म्हणायचं, हे लक्ष्मी माते, मी तुझं हे मार्गशीर्ष महिन्यात व्रत करत आहे, माझं व्रत पूर्ण सफल होऊ देत, मी तुझं व्रत माझ्याकडनं तुझी जेवढी सेवा होईल मी तेवढी करेन, माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी, शांतता, आनंद, ऐश्वर, आरोग्य नांदू दे, माझ्या मिस्टर नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये यश मिळू दे, व्यवसाय करत असतील तर बढती होऊ दे, माझ्या मुलांना अभ्यासामध्ये त्यांना यश दे. ज्या तुमच्या इच्छा असतील त्या तुम्हाला म्हणायच्या आहेत. आणि मी महाराजांची, गुरुमाऊलींची, ज्यांची कोणी तुम्ही सेवेकरी आहात त्यांची सेवा, मी त्यांची सेवेकरी आहे. माझ्या हातून हे जे काही व्रत मी करत आहे माता लक्ष्मी, तू हे पूर्ण करून घे. तू माझ्या घरामध्ये विष्णूसहित निवास कर, वास कर, मी तुझी माझ्या परीने जेवढी होईल तेवढी तुझी सेवा करेन, दरवर्षी मी तुझं हे व्रत करीन, असं म्हणून तुम्हाला संकल्प सोडायचा. आता कुठल्या जर एखाद्या म्हणजे आपल्या गुरूंचं आपल्याला पारायण करायचं आहे, तर हे गुरुमाऊली, मी तुमची सेवेकरी असून मी 11 दिवसांचे पाठ किंवा पारायण करत आहे, मला याच्यामध्ये यशप्राप्ती द्या, मी हे पारायण जी तुमची इच्छा आहे ते सांगायचं यासाठी करत आहे, असं आपल्या मनातली इच्छा स्पष्टपणे आपल्याला बोलायची आहे. बघा, एक जेवढ्या स्पष्टपणे बोलाल तेवढंच ते चांगलं असतं. जेही तुम्हाला मागायचं आहे, जेही तुम्हाला सांगायचं आहे ते स्पष्ट शब्दामध्ये, स्पष्ट उच्चारामध्ये तुम्हाला देवाला सांगायचं असतं. आणि नंतर मग जे तुमच्या हातामध्ये हळदी कुंकू अक्षत फूल जे काय आपण घेतलं होतं ते तुम्हाला तामणामध्ये सोडून द्यायचं असतं. आता हे तुम्हाला पहिल्याच दिवशी करायचं असतं. 11 पारायण झाल्यावर शेवटच्या दिवशी मला संकल्प सोडायचा आहे का परत, तर नाही. पहिल्याच दिवशी पूजे असो, पारायण असो, काहीही असो, कितीही दिवसाचं असो, एकच दिवस पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प सोडायचा असतो.